माजी आमदार दिलीपराव माने व डॉक्टर पृथ्वीराज भैया माने यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज करणाऱ्या तिर्हे येथील डॉक्टर भैयासाहेब वळसंगकर प्रशालेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सुरवसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच अजय सोनटक्के, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आनंद जाधव, बलभीम शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. तसेच इयत्ता 10वीत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना ग्रामसेवक पप्पू काटकर स्वामी यांच्या आजी तानुबाई स्वामी यांच्या स्मरणार्थ बक्षीस देण्यात आले, तर प्रशालेतर्फे ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. सर्व शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प, गोड खाऊ वाटप करून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमंत बनसोडे यांनी केले, तर शेवटी आभार मुख्याध्यापक काशीद सर यांनी मानले.